दाखवत आहे. ही सुद्धा शरीरासाठी खूप छान असते आणि याचे कोवळे कोवळे पानं आणि देठ
हो.
ही आपण खुडून घेऊ आणि याची सुद्धा भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे.
मस्त.
त्यामुळे सर्वांनी अशी ही रेसिपी बघा, व्हिडिओ बघा आणि अशा भाज्या बनवून खा आणि तंदुरुस्त राहा.
हो, चांगलं आहे ना, मस्त, एकदम बढिया आहे.
या रानभाजीचे नाव आहे करोड कोसला. काही ठिकाणी कड्डीची भाजी पण म्हणतात याला. या भाजीचे कोवळे कोवळे पानं आणि कोवळे देठ खुडून याची भाजी करतात. या करोड कोसल्याच्या भाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. यामध्ये चे सेवन स्त्रियांच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचे आहे, कारण ते गर्भाशयाला आतून शुद्ध करते आणि मासिक पाळी नियमित करते. या भाजीच्या सेवनामुळे आपल्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात, त्यामुळे आपलं शरीरसुद्धा शुद्ध होते. या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात असलेल्या व्हिटॅमिन, कॅल्शियम यामुळे आणि तसेच फायबर, तंतुमय पदार्थ आहेत, त्यामुळे शरीरातील क्षारांची, व्हिटॅमिनची कमतरता भरून काढते आणि आपलं शरीर एकदम सुदृढ करते. त्यामुळे अशा भाज्यांची आपण ओळख करून घेऊन ती आपण बनवून खाल्ली पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ आता सर्वांनी बघा आणि ही भाजी कशी बनवते त्याप्रमाणे तुम्ही ती भाजी बनवून खा. पेक्षा थोडी कमी आहे. या भाजीला छान स्वच्छ धुवून घेऊ आणि याला बारीक चिरून थोडी वाफवून घेऊ. त्यामुळे या भाजीतील जो काही उग्रपणा असेल तो निघून जाईल आणि खायला खूप सुंदर लागेल. अशी ही भाजी खुडून घेतली आणि हे जरा थोडेसे देठ बाजूला केले. आता मी या पाण्यामध्ये ही भाजी छान धुवून घेणार आहे. रानभाज्या ह्या छान स्वच्छ धुवूनच त्याचा उपयोग करावा. ही भाजी मी आता या गंजामध्ये पाणी घालून 5 मिनिट वाफवून घेणार आहे. करोड कोसल्याच्या भाजीसाठी मी एवढे मध्यम आकाराचे 2 कांदे कापून घेतले, एवढं बेसन घेतलं, एवढं जिरा आणि मोहरी घेतली. हे बघा, एवढ्या ओल्या मिरच्या घेतल्या आणि त्या चिरून घेतल्या, एवढं लसूण बारीक करून घेतलं आणि एक टमाटर चिरून घेतलं आहे. या भाजीसाठी एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता जिरं मोहरी घालत आहे.
यामध्ये मी आता कांदा घालणार आहे. कांदा 2 मिनिट परतून घेणार. परतला आहे. यामध्ये मी आता लसूण घालत आहे. यामध्ये मी आता ओली मिरची घातलेली आहे. बघा, लसूणसुद्धा आता इथे छान परतली आहे. यामध्ये मी आता टमाटर घालत आहे. मिरची छान परतल्यानंतर यामध्ये मी आता टमाटर घातलेले आहे आणि हे मी आता 2 मिनिट परतून घेणार आहे. टमाटर आता छान शिजलेले आहे आणि यामध्ये हिरवी मिरची जास्त घातलेली होती, त्यामुळे मी हे बघा फक्त अर्धा चमच लाल तिखट घालत आहे. पाव चमचा हळद घालत आहे आणि चवीपुरतं मीठ. याला मी आता छान मिक्स करून घेते.
यानंतर यामध्ये मी आता बेसन घालून 5 मिनिट शिजवून घेणार.
मिनिट झालेले आहेत. हे बघा, बेसन छान शिजलेली आहे. यामध्ये मी आता ही वाफवून ठेवलेली भाजी घालत आहे. तुम्ही ही भाजी न वाफवता पण घालू शकता. आता ही भाजी 5 मिनिट पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेऊ आणि नंतर गॅस बंद करू. मिनिट भाजी शिजल्यानंतर बघा, ही भाजी आता पूर्ण शिजलेली आहे. यामध्ये मी आता कोथिंबीर घालते.
हे बघा, करोड कोसल्याची भाजी बनवून तयार झाली. ही भाजी भाकरी, चपाती, भातासोबत पण खूप सुंदर लागते. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघून अशी भाजी बनवून खा व निरोगी राहा. आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.